आज सुनावणी झाली आणि सुनावणीनंतर धनंजय देशमुख माझ्यासोबत आहे. स्वतः ते सुनावणीला हजर होते, आज सुनावणीला हजर होतात. काय नेमकं चर्चा झाली?
जे काय आरोपींच्या वकिलांनी कागदपत्रांची मागणी केली होती, काही डिजिटल एव्हिडन्स होते त्याची मागणी केली होती, त्याची पूर्तता आज करण्यात आली. तसेच आरोपीच्या वकिलांनी देखील अर्ज दिलेला आहे आणि जे सरकारी वकील साहेब आहेत त्यांनी देखील एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे. तर जास्त काही न होता ह्याच गोष्टीची पूर्तता करणे आणि ह्या अर्जावर जे काही विचारविनिमय पुढच्या तारखेपर्यंत होणार आहे त्यावरच चर्चा झाली. पुढच्या वेळेस चार्ज फ्रेम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सकाळी उज्ज्वल निकम साहेबांची तुम्ही भेट घेतली, त्या भेटीदरम्यान काय चर्चा झाली?
काहीच नाही झाली. एक मिनिटात फक्त आम्ही सांगितलं की आपण हे सुनावणी झाल्यावर नंतर आपण भेटू. तर मग आता आम्ही त्या उद्देशानं आलो, भेटलो त्यांना. परंतु त्यांनी अगोदर जी पत्रकार परिषद घेतली होती त्यात त्यांनी सगळं जे काय आजचं सुनावणी दरम्यानचं झालेला घटनाक्रम आहे तो सगळा सांगितलेला आहे.
आता काय हे पूर्ण न्यायालयीन प्रविष्ट जरी प्रकरण असलं तरी काय मागणी असणार आहे?
मागणी या आरोपींना सगळ्यांना फाशी झाली पाहिजे, ही पहिली आणि शेवटची मागणी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काहीच मागत नाही. ह्यांना सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी आम्ही वेळोवेळी वारंवार मागणी करत आहोत.
धन्यवाद. हे होते धनंजयजी देशमुख आणि संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून आज चौथी सुनावणी दरम्यान ते या ठिकाणी उपस्थित होते आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Beed.